नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ड्रोनविषयी माहिती घेणार आहे. हा शेतीचा ड्रोन आहे. 10 लिटर याची टँक कॅपॅसिटी आहे. आपण 10 लिटरमध्ये 1 एकर ड्रोनची फवारणी करू शकतो. 1 एकर आपण फक्त 6 मिनिटात फवारणी करू शकतो. तर याचा उपयोग आणि फायदा शेतकऱ्यांसाठी हा आहे की कमी वेळेत तुमचं जास्त उत्पन्न निघतं, जास्त स्प्रे होतो, औषध बचत होते याच्याने. फक्त 10 लिटरमध्ये आपण 1 एकर स्प्रे करतो. वेळेची बचत होते, पाण्याची बचत होते, औषधाची बचत होते. हा ड्रोन व्यवसाय करण्यासाठी बरेचसे शेतकरी घेतात. शेतीला जोडधंदा म्हणून बरेच उद्योजक ड्रोन क्षेत्राकडे वळालेले आहेत. शेतीसाठी याचा फायदा असा आहे की तुम्हाला रिझल्ट हा खूप चांगल्या प्रकारे भेटतो, लवकर काम होतं, मजुरीची बचत होते, तुम्हाला कमी वेळेत जास्त काम करतं आहे. म्हणजे एका दिवसात 30 ते 40 एकर याची स्प्रेइंगची कॅपॅसिटी आहे. त्यामुळे जास्त तुमचं स्प्रे होतो. व्यवसायासाठी हा खूप चांगला आहे. बरेचसे तरुण उद्योजक ड्रोन व्यवसायाकडे वळालेले आहेत. ड्रोनचे फायदे असे आहेत तुम्हाला की 10 लिटरची टँक कॅपॅसिटी आहे याची, याच्यात तरी 12 लिटरची टोटल क्षमता आहे. पुढे तुमचं फ्रंट सेन्सर लावलं आहे, जेणेकरून जर काही तार वगैरे असेल, शेतीमध्ये बऱ्याच ठिकाणी पोल असतात, तर या सेन्सरमुळे ते ड्रोन जागेवर थांबतं, ॲक्सिडेंट होत नाही याचा. 6 मोटरचा हा ड्रोन आहे. हे याला इथे लागलं आहे GPS आहे. GPSचा फायदा असा आहे की तुम्ही ऑटोनॉमस आपला ड्रोन उडवू शकता. ऑटोनॉमस म्हणजे तुम्ही जर शेतीचा मॅप लावला ऑनलाईन तर आपल्याला काही करायची गरज नाही, एक बटन क्लिकवर फक्त पूर्ण आपोआप तो स्प्रे करणार. आणि सपोज मध्ये जरी औषध संपलं तर परत तो त्या जिथून उडला होता त्या जागेवर येणार, आपल्याला फक्त औषध टाकायचं आहे. तो परत सुरू होऊन जिथे त्याचं औषध संपलं होतं त्याच जागेवर जाणार आणि तिथून पुढे स्प्रे करणार. यामुळे काय होतं की वेळेची बचत होते, प्रिसाईज स्प्रेइंग होते, डबल स्प्रे होत नाही त्याचा. तो याचा फार मोठा बेनिफिट आहे. इथे कॅमेरा लावला आहे आपण, कॅमेरा सेन्सर आहे. जरी अंधार झाला इथे LED light आहे, याचा प्रकाश खूप चांगला पडतो अंधारात. त्यामुळे जर अंधार पडलं तरी तुम्ही याच्यानी स्प्रे घेऊ शकतात इमर्जन्सीमध्ये. 6 मोटर असल्यामुळे याला स्टेबिलिटी खूप चांगली आहे. ठीक आहे, ड्रोन असा स्थिर उडतो, स्टेबिलिटी जास्त चांगली 6 मोटरच्या याला भेटते. सोबत तुम्ही हे बघू शकता, आपलं रिमोट आहे. हे रिमोट टचस्क्रीन डिस्प्लेमध्ये येतं. याच्यात आपलं ॲप आहे. ह्या ॲपची सेटिंग वगैरे तुम्हाला सगळं ट्रेनिंग प्रोग्राममध्ये शिकवलं जाईल. हे आपलं सॉफ्टवेअर आहे, इथून आपण मॅप सिलेक्ट करू शकतो.
हे आपलं रिमोट आहे. हे रिमोटचे बटन्स आहे. याच्याने ड्रोन वरती खाली होतो, याच्याने पुढे मागे आणि डावीकडे आणि उजवीकडे ड्रोन जातो. हा आपला बॅटरी सेट आहे. तर तुम्ही जर हा बॅटरी सेट बघितला तर हा बॅटरी सेट एका चार्जिंगमध्ये जवळपास 2 ते 3 एकर क्षेत्र स्प्रे करतो. चार्जिंग हा फक्त 30 ते 40 मिनिटात पूर्ण सेट चार्ज होतो. ड्रोनसोबत तुम्हाला 3 ते 4 बॅटरी सेट भेटतात, जेणेकरून आणि हा इझिली रिमुवेबल आहे. जेव्हा हा 3 एकर झाल्यावर जेव्हा हा बॅटरी सेट आपण काढतो तर हा काढून हा चार्जिंगला लावायचा, तोपर्यंत दुसरा बॅटरी सेट आपण ड्रोनला लावून आपलं काम चालू राहतं. आपलं काम बॅटरी संपल्यामुळे आपलं काम थांबत नाही. तर हा स्वॅपेबल बॅटरी सेट असल्यामुळे हा त्याचा बेनिफिट आहे. याला इथं 5 लिटर क्षमतेची टँक मोटर आहे. ठीक आहे. इथं फ्लो मीटर खाली सेन्सर आहे. तर याच्याने जेव्हा टँकचं पाणी संपतं तर जेव्हा टँकचं पाणी संपतं तर हा ड्रोन जागेवर स्टॉप होतो त्या सेन्सरच्या मदतीने. ते सेन्सर त्याला सिग्नल देतं की औषध संपलं आहे. मग ज्या ठिकाणी आपलं औषध संपतं त्या ठिकाणी ड्रोन आपला थांबून जातो. आपण त्याला परत बोलवायचं आहे, औषध टाकायचं आहे आणि जिथं औषध संपलं होतं तिथून तो परत ड्रोन स्प्रेसाठी चालू होतो. तर हे त्याचे बेनिफिट आहेत. आपला ड्रोन DGCA मान्य आहे. तुम्हाला या ड्रोनवर जवळपास 4 ते 5 लाख रुपये शासनाची सबसिडी आहे. फार्मा प्रोड्युसर कंपनी असेल तर 6 लाख रुपये सबसिडी आहे. आणि जर तुम्ही महिला बचत गटाने जर हा ड्रोन घेतला तर महिला बचत गटाला जवळपास 75 ते 80% सबसिडी आहे. आता बऱ्याचशा योजनांमध्ये हा ड्रोन तुम्हाला सबसिडीमध्ये भेटतो. परत बँकेचं लोन भेटतं. जवळपास 90% बँक लोन आपल्या या ड्रोनसाठी उपलब्ध करून देते. व्याजदर म्हटलं तर जवळपास 6% व्याजदराने आपल्याला हा ड्रोन भेटू शकतो. नॅशनलाइज बँकेतून लोन होतं, आपण बँकेचं लोनही करून देतो. मॉडेल वाईज किंमत आहे. कमीत कमी 6 लाख आणि ते जास्तीत जास्त 12 लाखपर्यंत जातं. ॲव्हरेज आपलं जे ड्रोन जातं ते जवळपास 8 ते 10 लाख किमतीमध्ये जातं. 10 लाखाचं जे आपण बिझनेस सेटअप घेतला तर त्याच्यात तुम्हाला 4 बॅटरी सेट, 1 जनरेटर, 2 चार्जर असा मोठा सेटअप भेटतो, बिझनेस सेटअप भेटतो, ज्याचा वापर करून तुम्ही व्यवसाय करू शकतात. ड्रोनसोबत आपल्याला ट्रेनिंगही मोफत भेटतं. त्याचं DGCA प्रमाणित ड्रोन पायलटचं लायसन्सही आपण काढून देतो, ज्याची व्हॅलिडिटी 10 वर्ष आहे आणि ड्रोनची वॉरंटी 1 वर्ष येते. तशी ड्रोनची लाईफ बघितली तर कमीत कमी 5 ते 10 वर्ष ड्रोनची लाईफ असते. तर हा ड्रोन आपल्याला आपल्या कंपनीचं नाव आहे एक्सरॉन टेक प्रायव्हेट लिमिटेड. आपली नाशिकची कंपनी आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण ड्रोन सप्लाय करतो. बँकेचं लोन वगैरे सगळं आपणच करून देतो.
आपल्या कंपनीचं कॉन्टॅक्ट नंबर आहे 8007700122. तसेच तुम्हाला जर ड्रोनविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकतात. तसेच आता बरेचसे शेतकरी व्यवसायासाठी ड्रोन घेतात, तरी बरेचसे शेतकरी ड्रोन घेऊ शकत नाही विकत, पण त्यांना त्यांच्या शेतामध्ये स्प्रेसाठी ड्रोन लागतो. तर अशा शेतकऱ्यांना आपण एक विनंती करतो आहे की त्यांनी आपलं एक्सरॉन टेकचं ड्रोन बुकिंग ॲप आहे, हे ॲप जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलं तर तुम्ही घरी बसल्या ड्रोनला बुक करू शकता. तुमची शेती असेल, 2 एकर असेल, 5 एकर असेल, 10 एकर असेल, तर एका दिवसात तुमच्याकडं तुमच्या शेतात ड्रोन फवारणीसाठी उपलब्ध होईल. ही सुविधा ऑल ओव्हर महाराष्ट्र आहे, चालू आहे. तर तुम्हाला जर ड्रोन विकत घ्यायचा असेल किंवा ड्रोन फक्त शेतीसाठी फवारणीसाठी बुक करायचं असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आजच्या काळामध्ये ड्रोन किती महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला माहिती आहे मजुरी प्रचंड वाढलेली आहे आणि मजूरही मिळत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता शेतकरी बांधवांनी पारंपरिक शेती जी आहे ती सोडून जे आधुनिक तंत्रज्ञान आहे ते आपण आता वापरलं पाहिजे. एकाच वेळेत मोठ्या प्रमाणावर शेतीवर या ड्रोनद्वारे औषधाची फवारणी करता येते. त्यासाठी या आधुनिक तंत्रज्ञानाकडे वळून खरं म्हणजे ड्रोन आता वापरलं पाहिजे. त्याला शासन त्याला वेगवेगळ्या प्रकारची सबसिडीसुद्धा मिळते, तरी शेतकरी बांधवांनी याचा नक्कीच वापर करावा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.